चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनात स्वागत आहे. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या मार्गशीर्ष महिन्यातील आपला तिसरा गुरुवार आहे आणि आतापर्यंत दोन गुरुवार आपले मार्गशीर्ष महिन्यातील झालेले आहेत आणि उद्या तिसरा गुरुवार आहे. पण त्यातल्या त्यात आज म्हणजे सांगायचं म्हणजे उद्या दुर्मिळ योग आलेला आहे. योगा दुर्मिळ योग आणि मार्गशीर्ष गुरुवार हा संगम आलेला आहे, तो म्हणजेच गुरुपुष्यामृत योग. उद्या आपला दोन हजार तेवीस मधला सगळ्यात शेवटचा गुरुपुष्यामृत योग हा असणार आहे. त्याच्यामुळे उद्याचा आपल्याला ज्या काही सेवा करायच्या आहेत किंवा काही कामं काही कामे सांगणार आहेत ती करायची आहेत आपल्याला, ती कशासाठी करायची आहेत, काय कामं आहेत, त्याचा संपूर्ण आजचा व्हिडिओ असणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण की दोन हजार तेवीस मधला हा अतिशय शेवटचा योग आहे गुरुपुष्यामृत योग आणि त्यातल्या त्यात हा उद्या गुरुवारी म्हणजेच मार्गशीर्ष गुरुवारी आलेला आहे. त्याच्यामुळे अनन्य साधारण असं महत्त्व त्या गुरुपुष्यामृत योगाला प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामुळे खूप खूप महत्त्वाचा उद्याचा दिवस आहे. त्याच्यामुळे जी काही मी कामे सांगणार आहे, ज्या काही सेवा सांगणार त्या नक्की उद्या करा. घरातल्या कुलस्त्रीने न चुकता या सगळ्या सेवा उद्या करायच्या आहेत. सर्वप्रथम उद्या पुष्य म्हणजे गुरुपुष्यामृत योग आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का की गुरुवारीच ज्यावेळेस पुष्य नक्षत्र म्हणजे गुरुपुष्यामृत योग का येतो आणि गुरुपुष्यामृत योग असं का म्हटलं जातं गुरुवारला? कारण की कसं आहे, ज्यावेळेस पुष्य नक्षत्र पुष्य नक्षत्र जे आहे ते सर्व नक्षत्रांचा राजा मानला जातो आणि पुष्य नक्षत्र हे सत्तावीस नक्षत्रांमध्ये सगळ्यात श्रेष्ठ नक्षत्र आहे. आणि ज्यावेळेस हे पुष्य नक्षत्र गुरुवारी येतं त्यावेळेस त्याला गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे हा पुष्य नक्षत्र योग जो आहे तो अतिशय अतिशय बलवान, अतिशय श्रेष्ठ आहे. त्याच्यामुळे आणि त्यातल्या त्यात उद्या गुरुपुष्यामृत योग आणि मार्गशीर्ष गुरुवार गुरुवार म्हणजेच आपण ज्या दिवशी मार्गशीर्ष गुरुवारी ज्या दिवशी आपण महालक्ष्मीची पूजा घरामध्ये मांडतो, ज्या सेवा अर्चा करतो, पोथी वाचतो, कहाणी ऐकतो, त्याच दिवशी गुरुपुष्यामृत योग पण आला आहे. आणि या दोन्हीही योगाला म्हणजेच मार्गशीर्ष गुरुवार आणि गुरुपुष्यामृत योगाला आपण दोन्ही वेळेस आपण महालक्ष्मीचीच पूजा करत असतो आणि श्रीहरी विष्णूंची पूजा करत असतो. त्याच्यामुळे हा अतिशय प्रबळ आणि अतिशय महत्त्वाचा आणि दुर्मिळ योग आलेला आहे आणि सगळ्यात शे म्हणजे महत्त्वाचं म्हणजे दोन हजार तेवीस मधला शेवटचा योग असणार आहे. त्याच्यामुळे आता जे चुकले असतील तुझे तुमचे गुरुपुष्यामृत योग ते चुकू द्या, पण आता उद्याचा जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. महालक्ष्मी, श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मींचा हा महिना सुरू आहे, मार्गशीर्ष महिना. त्यातल्या त्यात हे दोन्ही योग उद्या एकत्र आलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही स्वतः विचार करू शकता की किती महत्त्वाची उद्याच्या सगळे सेवा असणार आहेत आणि त्या ज्या काही तुम्ही उद्या सेवा करणार आहात किंवा जी काही कामे करणार आहात त्याचे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अक्षय फळ तुम्हाला मिळणार आहे, जे कधीही संपणार नसेल आणि खूप जास्त म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणाला वाटत नाही घरामध्ये सुख समृद्धी बरकत व्हावी, आर्थिक प्रॉब्लेम्स आपले संपूर्ण आर्थिक भरभराट घरामध्ये व्हावी, घर धनधान्याने उत्तम आरोग्याने भरलेलं असावं, मनाला समाधान लाभावं, एवढ्या सगळ्या गोष्टी म्हणजे निरोगी राहावं सगळं घर, असं कोणाला वाटत नाही. माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येकाला असं वाटत असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या पाहिजे असतील आपल्याला आपल्या घरामध्ये तर आयुष्यामध्ये, तर नक्कीच उद्या गुरुपुष्यामृत योग आणि मार्गशीर्ष गुरुवार ह्या दोन्हींचा संगम आलेला आहे. उद्या दुर्मिळ योग आहे, त्यामुळे नक्कीच जी काही सेवा सांगेल, कामे सांगेल ते नक्की नक्की मनापासून आणि श्रद्धेने करा.
बघा, तुम्हाला स्वतः प्र-, स्वतःला तर प्रसन्न वाटेलच, पण तुम्ही घरातलं वातावरणही बघू शकाल आणि आयुष्यामध्ये तुमच्या किती जास्त फरक पडेल मा-, श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मींची उद्या पूजा अर्चा आणि सेवा केल्यामुळे ते तुम्हाला स्वतःला जाणवेल. चला तर आता तुम्हाला ते स-, सेवा आणि कामे काय आहेत ते सांगायला सुरुवात करते. तर गुरुपुष्यामृत योग हा आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचा योग मानला जातो. तुम्हाला माहिती आहे का, गुरुपुष्यामृत योग म्हटलं ना तर या योगाला भरपूर महत्त्व आहे. म्हणजे या दिवशी कोणी घर खरेदी करतं, वाहन खरेदी करतं, नंतर इतर जे काही, अ, व्यवसाय आहे, उद्योगधंदे आहे त्याची सुरुवात करत असतं किंवा इतर जे काही शुभ कार्य आहेत, फक्त लग्न कार्य सोडून लग्न कार्य हे गुरुपुष्यामृत योगावर केलं जात नाही. का? कारण की राम, अ, आणि श-, सीता यांचा विवाह योग हा गुरुपुष्यामृत योगावरती झाला होता, पण त्यांना नंतर वनवास चौदा वर्ष वनवास भोगावा लागला होता. त्या कारणामुळे गुरुपुष्यामृत योगावरती विवाह कार्य हे केले जात नाही. पण इतर जी काही कामं आहे, इतर जी काही, अम, कार्य आहेत, म्हणजेच वास्तुशांती असेल किंवा एखादी जागा घेणे असेल, वाहन खरेदी करणे असेल, घर खरेदी करणे असेल, ह्या सगळ्या गोष्टी शुभ गोष्टी गुरुपुष्यामृत योगावर केल्या जातात. त्याचबरोबर खूप जण गुरुपुष्यामृत योगावर सोनं, चांदी, जे काही आर्थिक म्हणजे सुबत्ता प्राप्त कर होईल घरामध्ये तशा वस्तू खरेदी करत असतात. आणि म्हणजे असं म्हणतात की गुरुपुष्यामृत योगावरती जर आपण एखादी सोनं चांदी काही खरेदी केलं तर घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. तर अशा प्रकारे तुम्हाला म्हणजे गुरुपुष्यामृत योगाचं महत्त्व कळालं असेलच आता. पण या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आता उद्या आपल्याला मार्गशीर्ष गुरुवार पण आहे, माता लक्ष्मीची आपल्याला पण पूजा मांडणारच आहोत उद्या, पण त्याचबरोबर आपल्याला उद्याच्या पूजेमध्ये अजून काय गोष्टी ऍड करायच्या आहेत, काय सेवा ऍड करायच्या आहेत, त्या तुम्हाला सांगायला सुरुवात करते. तर आता उद्या सकाळी आपण लवकर उठून आपल्या घरात सगळ्यात प्रथम आता हा अजून एक गोष्ट म्हणजे उद्या गुरुवार आहे. आता मी जे काही सांगणार आहे की आपल्याला जी कामं करायची आहेत, म्हणजेच आपल्याला आपण जी गुरुवारी पूजा मांडतो त्याच्या आधी आपण खूप जणांना सवय असते की लादी पुसणे, गोमूत्र मीठ, गुरुवार आहे, गुरूंचा वार आहे किंवा मार्गशीर्ष गुरुवार पूजा मांडायची आहे, त्याच्यामुळे लादी वगैरे पुसून घेतात गोमूत्र मीठ हळद टाकून. तर हे जे लादी पुसण्याचं काम आहे ना, तुम्ही बुधवारी रात्री करा किंवा सकाळीच करून घ्या, कारण की असं म्हटलं जातं की गुरुवारी स्त्रियांनी केस धुवू नये, डोक्यावरून पा-, पाणी घेऊ नये, त्यातल्या त्यात घरातली फरशी लादी पुसू नये किंवा घरातला जे काही म्हणजे आपण म्हणतो ना केर कचरा, केर कचरा म्हणजेच सा-, म्हणजे जे अडगळीच्या वस्तू आहेत ते बाहेर काढू नये, कारण की म्हणजे तो माता लक्ष्मींचा आणि श्री विष्णूंचाच वार असतो आणि या दिवशी ही घरातली म्हणजे आपल्याला साफसफाई काढायची नसते. त्याच्यामुळे आपल्याला बुधवारी रात्री तुम्ही झोपायच्या अगोदरच वाटलं तर स्वच्छ करून घ्या, लादी गोमूत्र मीठ हळद टाकून स्वच्छ करून घ्या. जे काही साफसफाई करते बुधवारी तुम्ही सगळं स्वच्छ घर करून घ्या आणि गुरुवारी फक्त जिथे पूजा मांडणार आहे घरामध्ये सर सकाळी गुरुवारी लवकर लवकर उठले की तुम्हाला आधी शुचिर्भूत व्हायचं आहे आणि झालं की जिथे तुमची देवपूजा मांड देवपूजा करायची आहे आणि जिथे पूजा मांडणार आहे तेवढी जागा फक्त तुम्ही पुसून घ्या आणि सगळ्या घरामध्ये फक्त गोमूत्र शिंपडा, कारण की घरामध्ये गोमूत्र जरी शिंपडलं तरी खूप जास्त पवित्र घर होत असतं, ती वास्तू पवित्र होत असते. त्याच्यामुळे असं कराय या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. सांगितल्याप्रमाणे गुरुवारी केस धुणे आणि घरामध्ये लादी पण पुसू नये, झाडू मारू नये असं म्हणतात. त्याच्यामुळे तुम्हाला सांगते की तुम्ही बुधवारी रात्रीच घर स्वच्छ करून घ्या.
चालेल. तर अशा प्रकारे हे काम करायचं आहे तुम्हाला. दुसरं म्हणजे तुम्हाला उंबऱ्यावरती तुम्हाला उंबरा आणि प्रवेशद्वार जे आहे ते पण स्वच्छ करायचं आहे. हे पण तुम्ही बुधवारीच करून घ्या, कारण की बुधवारी जरी केलं म्हणजे गुरुवारी तुम्हाला स्वच्छता म्हणजे जे आपण स्वच्छता म्हणतो ना जी करतो आपण ती गुरुवारी करायचीच नाही कुठल्या प्रकारची. त्याच्यामुळे आपला प्रवेशद्वार जे आहे ते तुम्ही गुरुवारी म्हणजे गुरुवारी नाहीच बुधवारी जमलं समजा तुम्हाला तर गुरुवारी सकाळी तुम्ही उठून प्रवेशद्वार स्वच्छ करून घ्यायचा आहे. गोमूत्र पाणी थोडंसं हळद टाकायचा, उंबरा आणि प्रवेशद्वार स्वच्छ करून घ्यायचा आहे. का हळद टाकून का पुसायचं, कारण की जी निगे हळदीमध्ये घरातली नकारात्मकता किंवा एखादी गोष्ट ती नकारात्मकता निगेटिव्हिटी ही संपवण्याचं खूप ताकद असते. त्याच्यामुळे आपल्याला गोमूत्र हळद आणि पाणी मिक्स करून प्रवेशद्वार मागून पुढून कडी लॉक जे असेल ते सगळं स्वच्छ पुसायचं आहे. उंबरा सुद्धा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला उंबऱ्यावरती उद्या हळदीचं लेपन करायचं आहे, सगळ्यांनीच करायचं आहे, कारण की उद्या माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णूंचा मोठा मोठा आपल्याला उद्या योग आलेला आहे, गुरुपुष्यामृत योग आणि मार्गशीर्ष गुरुवार. त्याच्यामुळे जास्तीत जास्त उद्या आपल्याला माता लक्ष्मी श्री हरी विष्णूंची सेवा करायची आहे, पूजा अर्चा करायची आहे. आणि हळदीचं लेपन तुम्हाला सांगितलं करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दोन्ही साईडला जर तुमच्याकडे लक्ष्मीची पावलं लावलेली असतील तर त्याची पण पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षदा फुलं व्हायची आहेत. मधोमध तुम्हाला पण परत उंबऱ्याचे मधोमध तुम्हाला तिथे तुम्हाला कमळ काढून किंवा जे माता लक्ष्मीला प्रिय आहे कमळ काढून जे ते तुम्हाला हळद कुंकू अक्षदा व्हायचे आहेत, फुलं व्हायची आहेत. घरा म्हणजे उंबऱ्याच्या बाहेर तुम्हाला रांगोळी काढायची आहे छान, त्याच्यावरती पण हळद कुंकू व्हायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला प्रवेशद्वार पूर्ण सुशोभित करून घ्यायचा आहे. धूप लावून ओवाळून दीप ओवाळून घ्यायचा आहे, पूजा करायची आहे उद्या उंबऱ्याची. कारण की सगळ्यांना माहिती की माता लक्ष्मी ही आपल्या प्रवेशद्वारातूनच प्रवेश करत असते. असं म्हणतात की म्हणजे शास्त्रात सांगितलं आहे की दिवस दिवसभरामध्ये सात वेळेस माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये येत असते. त्याच्यामुळे आपला प्रवेशद्वार हा सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत हा स्वच्छच असावा, सुशोभितच असावा. असं नाही की संध्याकाळीच माता लक्ष्मी घरामध्ये येते म्हणून संध्याकाळी स्वच्छ ठेवायचं, असं नाही. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत दारामध्ये चपला नसाव्या, अडगळ नसावी, केर कचरा नसावा, स्वच्छ सुशोभित हे दार सकाळी उठल्यापासून ठेवायचं आहे रात्री झोपेपर्यंत आपल्याला. कारण की सांगितल्याप्रमाणे सात वेळेस माता लक्ष्मी ही फेरफटका मारत असते आपल्या प्रवेशद्वारावरती घरामध्ये येण्यासाठी. त्याच्यामुळे घर स्वच्छ ठेवायचं आहे, प्रवेशद्वार स्वच्छ ठेवायचं आहे. हे दुसरं झालं. त्यानंतर तुम्हाला तिसरे काम करायचं आहे ते म्हणजे उद्या गुरुपुष्यमृत योग आहे आणि माता लक्ष्मीचा मार्गशीर्ष गुरुवार, तर या दिवशी आपला अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपली जी गॅस शेगडी आहे ती स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्याच्यावरती काही म्हणजे आपल्याला चहा किंवा स्वयंपाक करायच्या अगोदर ती स्वच्छ पुसलेली असावी. बुधवारी रात्री स्वच्छ ओटा गॅस पुसून घ्यायचा आहे. सकाळी उठलं, प्रवेशद्वाराची पूजा अर्चा झाली तर तुम्हाला काय करायचं, गॅसची पूजा करायची आहे. गॅस जी शेगडी आहे त्याच्यावर तुम्हाला हळद कुंकू अक्षता व्हायचे आहे, स्वस्तिक काढायचं आहे, धूप दीप दाख दाखवायचा आहे. आणि तुम्हाला जे गॅस शेगडीच्या समोर समोरच जी भिंत असते, टाईल्स असतील ते स्वच्छ करायचं आहे. तिथे पण स्वस्तिक आणि दोन दंड काढायचे आहेत बाजूला आणि त्याची पूजा अर्चा करायची आहे. आणि अन्नपूर्णा मातेला आशीर्वाद मागायचा आहे, प्रार्थना करायची आहे की जे काही मी या शेगडी म्हणजे अग्नीवरती तयार करते ते ते रुचकरच व्हावं आणि घरामध्ये कधीही अन्नधान्याचा तुटवडा होऊ नये, सदैव घर माझे धनधान्याने भरलेलं असावं असं अन्नपूर्णा मातेला उद्या तुम्हाला प्रार्थना करायची आहे. कारण की उद्या माता लक्ष्मी म्हणजे आपल्याला फक्त माता लक्ष्मी आणि श्री विष्णूंचीच पूजा नाही, तर अन्नपूर्णा मातेची देखील आपल्याला पूजा अर्चा करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही गॅस शेगडीची पूजा करायची आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला उद्या शक्य झालं तर उद्या तुम्हाला देव जे आहे ते छान पंचामृताने किंवा स्वच्छ पाण्याने स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आणि ते झाल्यामध्ये तुम्हाला श्रीयंत्र सगळ्यांच्या घरामध्ये आता असेलच, तर श्रीयंत्रावरती तुम्हाला अभिषेक उद्या करायचा आहे. देवीचं टाक असेल तर देवीच्या टाकावर माता लक्ष्मीची मूर्ती असेल त्याच्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पाण्याने करा, शुद्ध पाण्याने करा. माता लक्ष्मीचा जो मंत्र तुम्हाला येत असेल त्या मंत्राने तुम्ही श्रीयंत्रावर, अन्नपूर्णा मातेवरती, देवीच्या टाकावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यातल्या त्यात उद्या गुरुवार आहे, गुरूंचा वार आहे, स्वामींना सुद्धा उद्या अभिषेक घालायचा आहे. मी तर रोज अभिषेक करते स्वामींच्या मूर्तीवरती, पण ज्यांना कोणाला रोज शक्य नाही त्यांनी गुरुवारी तरी नक्कीच स्वामींना अभिषेक करावा, घालावा. तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि ह्या हे केल्यानंतर आपल्याला कवड्या असतील तुमच्याकडे, माता लक्ष्मीला ज्या खूप जास्त प्रिय आहेत पिवळ्या कवड्या, त्यांना सुद्धा अभिषेक घालायचा आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्या की तुम्हाला त्यांना स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आणि उद्या तुम्हाला आपण ज्या वेळेस आपल्या मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडणी करणार आहोत त्या पूजेमध्ये आपण ह्या गोष्टी ॲड करायच्या आहेत. म्हणजे काय, तर श्रीयंत्र, पिवळ्या कवड्या माता लक्ष्मीला प्रिय असल्या त्या ॲड करायच्या आहेत. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे ठेवायच्या आहेत. नंतर तुमच्याकडे समजा श्रीयंत्र माता लक्ष्मीची मूर्ती आहे ती पण तुम्ही ठेवू शकता पूजेमध्ये. जर तुमच्याकडे मा माता लक्ष्मीची मूर्ती पण नाही आहे, श्रीयंत्र पण नाही, तर त्यांचं प्रतीक म्हणून तुम्ही एक सुपारी पण त्याचा सकाळी अभिषेक करून पूजेमध्ये मांडायची आहे. आता तुम्हाला उद्या स चौथं चौथं काम जे करायचं आहे ते म्हणजे उद्या तुम्हाला श्रीयंत्रावरती, नंतर अन्नपूर्णा मातेवरती आणि तुमच्याकडे देवीचा टाक असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल त्यावेळी तुम्हाला उद्या कुंकुम अर्चन हे करायचंच आहे. सोळा वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. पाच बोटांनी किंवा या तीन बोटांनी तुम्हाला कुंकुम वाहायचं आहे आणि सोळाव्या वेळेसच फलश्रुती ही हात जोडून म्हणायची आहे. आणि तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चये याची एक माळ करून कुंकुमार्चन पण तुम्ही करू शकता उद्या. त्याचबरोबर श्री सुक्तमचं पठण उद्या तुम्हाला करायचं आहे. कनकधारा स्तोत्रमचं उद्या तुम्हाला पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम जे आहे तुम्हाला पाच वेळेस, अकरा वेळेस, सात वेळेस जेवढं जमेल तेवढं तुम्हाला जास्तीत जास्त उद्या त्याचं पठण करायचं आहे. पण कुंकुमार्चन करायला विसरायचं नाही. माता लक्ष्मीला आणि आपल्या जी माता आई भगवती आहे त्यांना कुंकू लाल कलर जो आहे, रंग जो आहे तो खूप जास्त प्रिय आहे आणि कुंकुमार्चन तर त्यातल्या त्यात खूप जास्त प्रिय आहे. त्याच्यामुळे या गोष्टी उद्या करायच्याच आहे, न चुकता वेळ काढून ह्या गोष्टी उद्या कराच. कारण की तू हे बघा, आपल्या घरामध्ये जर आपली आर्थिक परिस्थिती सुधारली तर कोणाला नको आहे, तर आपल्याला आर्थिक परिस्थिती ही आपली सुधरत जा म्हणजे जावी अशी वाटते. त्याच्यामुळे त्याचे जे काही उपाय आहे, ज्या काही सेवा आहे, जी काही कामे आहेत ती सांगत आहे आणि ती नक्की करा तुम्ही तुमच्या घरामध्ये आणि स्वतः अनुभवा. आता काल पौर्णिमा होती, काल पण मी सत्यनारायण पूजन घरामध्ये केलं आणि कुंकुमार्चन पण केलं. आता उद्या परत कुंकुमार्चन करणार आहेच. याच्यामुळे जास्तीत जास्त होईल तेवढी माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णूंची सेवा कशी आपल्या हातून घडेल, कारण की उद्याचा हा दुर्मिळ योग असणार आहे. त्यामुळे हा योग, ही संधी नक्कीच चुकवू नका. वर्षातील शेवटची संधी असणार आहे, नक्कीच चुकवू नका. कारण की गुरुपुष्यामृत योगावर माता लक्ष्मीची, श्री हरी विष्णूंची जास्तीत जास्त आपण सेवा करू तर तेवढं जास्त ते फलदायी असणार आहे आणि त्याचं फळ देखील अक्षय आपल्याला मिळणार आहे, खूप जास्त प्रमाणामध्ये मिळणार आहे. आणि माता लक्ष्मी ही अखंड आपल्या घरामध्ये वास करेल, तिचं आगमन आपल्या घरामध्ये होईल आणि आपल्या आर्थिक प्रॉब्लेम जे काही ते सगळे सुटण्यास मदत होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला सांगितलं, श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, कुंकुमार्चन करायचं आहे, कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे, सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण करा, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. या सगळ्या सेवेला पाच ते दहा मिनिटं, पाच ते दहा मिनिटं प्रत्येकाला लागतात, जास्त वेळ लागत नाही. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी करायच्या. आणि या सगळ्या जे सांगितलं आहे की श्रीयंत्र, पिवळ्या कवड्या असतील, कुबेर यंत्र असेल, नंतर माता लक्ष्मीची मूर्ती असेल, या सगळ्यांचं आपल्याला त्या मार्गशीर्षच्या गुरुवारच्या पूजेमध्ये त्यांची आपल्याला म्हणजे त्याच्यामध्ये सहभाग ठेवायचा आहे, म्हणजे ठेवा सगळ्या मांडणी करून ठेवायच्या आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला पूजा अर्चा करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं, उद्या तुळशीला दूध, कच्चं दूध जे आहे ते घालायला विसरू नका. हे लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय शुभ मानलं जातं. हा हे जे पण तुळशीला सकाळी पाणी टाकू त्याच्यावरती कच्चं दूध टाकायचं आहे, थोडंसं पाणी मिक्स करून, तर ते हे लक्ष्मी प्राप्तीसाठी ही से सेवा सांगितली जाते. त्याचबरोबर आपल्याला सकाळ संध्याकाळ उद्या तुळशीजवळ तुपाचं, शुद्ध गाईच्या तुपात दिवा लावायचा आहे. आणि ज्यावेळेस आपण मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडणी किंवा ह्या सगळ्या सेवा सुरू करणार आहोत त्याच्या अगोदर देखील आपल्याला शुद्ध गाईच्या तुपात दिवा लावायचाच आहे. तर या सगळ्या सेवा तुम्हाला कळाल्या असतीलच. त्याचबरोबर मी एक विनंती करेल किंवा सांगेल की गुरुपुष्यामृत योगावर खूप जण सोनं खरेदी करतात, चांदी खरेदी करतात किंवा एखादी मौल्यवान वस्तू खरेदी करतात. तर मी म्हणेल की म्हणजे असं म्हणतात की लक्ष्मी प्राप्तीसाठी हे चांगलं असतं, पण मी म्हणेल म्हणजे स्वामी भक्त आहे तर मी एकच सांगेल की उद्या शक्य झालं तर उद्या लक्ष्मी देवघरात एखादी मूर्ती नसेल देवाची तर ती घेऊन या, तिचं उद्या प्राण प्रतिष्ठापना घरामध्ये करा, देवघरात करा. जर तुमच्याकडे अजूनही काही नवीन स्वामी भक्तांकडे श्रीयंत्र नसेल, कुबेर यंत्र नसेल, त्याचबरोबर तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती नसेल किंवा पिवळ्या कवड्या नसतील, ह्या गोष्टी नसतील तर उद्या नक्की याची खरेदी करा. कारण की हे लक्ष्मी प्राप्त म्हणजे लक्ष्मीचं आसन आहे श्रीयंत्र. जिथे आसन असेल लक्ष्मी मातेचं तिथे माता लक्ष्मी ही विराजमान असणार असते, घर सोडून जाणार नाही. त्याच्यामुळे आपल्या देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करा, कुबेर यंत्राची स्थापना करा, महामृत्युंजय यंत्र हे सुद्धा घेऊन या. असं नाही की आपल्याला फक्त आयुष्यभर लक्ष्मीच पाहिजे. हे बघा, आपला आपल्याला कधी ना कधी एक उत्तम आरोग्य सुद्धा पाहिजे असतं त्याचबरोबर, कारण की आपण जर निरोगी असो तरच आपल्याला जी लक्ष्मी मिळणार आहे त्याचा उपभोग आपल्याला घेता येईल. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये शक्य झालं तर महामृत्युंजय यंत्र हे घेऊन या असं म्हणतात. आपल्या परमपूज्य gurumauli gurumaulींनी सांगितलेलं आहे की ज्या देवघरामध्ये किंवा ज्या घरात महामृत्युंजय यंत्र असेल तिथे कधीही कुठलंही मोठं आजारपण येणार नाही, दवाखान्याची पायरी चढायची गरज पडणार नाही, असं खुद्द gurumauli नी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही स्वतः विचार करू शकता, आपल्या सगळ्यात जास्त मोठी संपत्ती काय आहे तर आपलं आरोग्य. ते जर चांगलं असेल, ठणठणीत असो आपण, तरच आहे त्या संपत्तीचा आपण उपभोग घेऊ शकू. त्याच्यामुळे ज्या सांगितलेल्या वस्तू म्हणजे श्रीयंत्र, कुबेर यंत्र, महामृत्युंजय यंत्र, महाला माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या कवड्या असतील किंवा एखादी मूर्ती खा तुमची भंगलेली आहे तर ती तुम्ही उद्या प्राणप्रतिष्ठापना करा नवीन आणून. अशा प्रकारे ह्या गोष्टींची खरेदी उद्या करा आणि म्हणजे अक्षय फळ, अक्षय लाभ तुम्हाला मिळत राहील आयुष्यभर. आणि तुम्ही काय म्हणता की हे अशा गोष्टी आल्या म्हणजे गुरुपुष्यामृत योगाला तर सेवा करायच्या किंवा अजून काही योगाला की त्या दिवशी माता लक्ष्मी सेवा करायच्या, पण मी म्हणेल की देवघरात जर श्रीयंत्र तुम्ही स्थापित केलं, महामृत्युंजय यंत्र स्थापित केलं, माता लक्ष्मीची मूर्ती स्थापन केली किंवा पिवळ्या कवड्या तिच्या स्थापित केल्या आणि त्याच्यावरती रोज जर तुम्ही सेवा केल्या, विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळेस, महालक्ष्मी महालक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळेस, नंतर मंत्राचं पठण केलं, कुबेर यंत्राचं सोळा वेळेस पठण केलं, एक वेळेस श्रीसुक्तमचं पठण केलं, ह्या सेव म्हणजे हे यंत्र देवघरात स्थापित करून त्याच्यावर ह्या सेवा तुम्ही रोज केल्या तर तुम्ही स्वतः विचार करू शकता तुमच्या घरातून माता लक्ष्मी कधीच काढता पाया घेणार नाही. आणि रोज आणि उद्या रोज तुम्हाला नाही शक्य तर उद्या तरी नक्कीच तुम्हाला महा मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेमध्ये श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मींची जर फोटो असेल ते त्याची पण पूजा अर्चा उद्या करा. कारण आणि शक्य झाल्यास पूजा झाली तुमची की त्याच्यानंतर तुम्ही एकदा तरी व्यंकटेश स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम पठण करायला विसरू नका. आणि सांगितलेले जे मंत्र आहेत मी सोळा सोळा वेळेस ते मंत्र सुद्धा पठण करायला विसरू नका, कारण की ह्या सेवा उद्या करा, नाही जास्त वेळ लागणार, पाच ते पाच पाच सहा सहा मिनिटं प्रत्येकाला लागणार आहेत. नक्की या सेवा करा आणि नक्कीच विष्णू विष्णू सहस्त्रनाम वाचायला विसरू नका, कारण की असं म्हणतात की जिथे श्रीहरी विष्णूंची पूजा अर्चेच्या घरामध्ये केली जाते तिथे माता लक्ष्मी ही विराजमान होते, कारण की माता लक्ष्मीला श्रीहरी विष्णूंची खूप जास्त सेवा प्रिय आहे. त्यामुळे नक्कीच उद्या श्रीहरी विष्णूंची पण पूजा अर्चा करायला विसरू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला सगळी सेवा, सगळे कामं कळाले असतीलच उद्या आपल्याला काय काय करायचे आहेत आणि काय खरेदी करायचं आहे गुरुपुष्यामृत योगावर. तर नक्कीच आवर्जून सांगेल की उद्या तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी खरेदी करा. सोनं चांदीपेक्षाही अतिशय मौल्यवान अशा वस्तू आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी आणायच्या आहेत उद्या. तर अशा प्रकारे गुरुपुष्यामृत गुरुपुष्यामृत योग आणि मार्गशीर्ष गुरुवार अतिशय दुर्मिळ योग उद्या असणार आहे. त्याच्यामुळे आणि सगळ्यात महत्त्वाचं मला सांगायलाच विसरले मी, गुरुपुष्यामृत योग हा कधी सुरू होणार आहे तर मेन म्हणजे उद्या गुरुपुष्यामृत योग गुरुवारी म्हणजे आज म्हणजे बुधवारची रात्र संपली की पहाटे म्हणजे हां म्हणजे आज रात्री बाराच्या नंतर रात्री एक वाजून पा म्हणजे गुरुवार चालू होतो रात्री बाराच्या नंतर एक वाजून पाच मिनिटांनी गुरुपुष्यामृत योग सुरू होईल. तो रात्रभर असणार आहे, पहाटे म्हणजे सूर्योदयापर्यंत हा योग असणार आहे. त्याच्यामुळे रात्रीच हा योग आलेला आहे, दिवसभरात हा योग नाही आहे गुरुपुष्यामृत योग. त्याच्यामुळे पण तो सूर्योदय पाहतो म्हटल्यावरती योग हा दिवसभर लागू होईल, या सेवा पण लागू होतील.
या सेवा दिवसभरात करू शकता. आणि आजचा व्हिडिओ, आजची माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ.